ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत खेळ पैठणीमध्ये महिलांनी आकर्षक बक्षिसे जिंकली. उद्योजक विनायक यादव यांचे महिलांनी मानले आभार. नवरात्र उत्सवानिमित्त विनायक दादा युथ फाउंडेशन मिरज यांच्या वतीनं सेलिब्रिटी अभिनेते नितीन गवळी यांचा खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी महिलांनी उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी होऊन या खेळाचा आनंद लुटत बक्षिसे जिंकली. उद्योजक विनायक यादव यांच्या विनायक दादा युथ फाउंडेशनतर्फे हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
पन्नास पैठणी, पन्नास नथ, L E D T V, fridge, आटा चक्की, शेगडी, श्री स्वामी समर्थ यांच्या दोनशे चांदीच्या मूर्तीचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमन खाडे, स्नुषा स्वाती खाडे, सामाजिक कार्यकर्त्या विद्या नलवडे यांच्यासह माजी नगरसेवक, सर्व समाजातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शेकडोंच्या संख्येने महिलांनी खेळात सहभाग घेऊन याचा आनंद लुटला. उद्योजक विनायकदादा यादव यांनी हा कार्यक्रम आयोजित करून स्त्री शक्तीचा सन्मान केल्याबद्दल माता भगिनींनी त्यांचे कौतुक केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आपण महिलांचा हा पुढाकार घेऊन पहिल्यांदाच होम मिनिस्टरचा कार्यक्रम थोडासा मोठ्या प्रमाणात त्यातून घेतलेला आहे आणि यापुढे अशीच जर साथ मिळाली तर याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम माननीय नितीन गवळी अभिनेते यांना घेऊन आम्ही नक्की भविष्यात करू. पहिल्यांदाच आम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. यापूर्वी आम्ही आरोग्य शिबिर असतील, रोजगार मेळावे असतील, तसेच व्याख्यानमाला असतील, परत विविध सामाजिक कार्य असतील, यातमध्ये समावेश करून घेतला होता. त्यामध्ये प्रचंड गर्दी असायची. हा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं थोडंसं पहिल्यांदाच असल्यामुळं थोडीशी चूकभूल देणे घेणे. केवळ चार दिवसात हे उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे. त्यांच्यासाठी कृपया सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. मी जास्त काय लांबवत नाही, वेळेचं भान आहे, कारण गवळी साहेब म्हटले त्याप्रमाणे नऊ साडेनऊ वाजले म्हणजे फोन सुरू होणार आहेत घरातून, त्यामुळं आपण तुमचा जास्त वेळ घेत नाही. आता मी फक्त सुमंत यांना विनंती करतो की त्यांनी चार मार्गदर्शनपर वाक्य आपल्याला सांगाव्यात आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभावं. मी सौ सुमनताई खाडे यांना विनंती करतो, त्यांनी आपले दोन शब्द मोलाचे इथं व्यासपीठावर सांगावे.